नमस्ते मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील शिक्षण क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण पहिली ते दहावीच्या शिक्षकांच्या पात्रतेबाबत सर्वोच्च न्यायालयाने आज एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे आणि त्याची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत प्राप्त झाली आहे. बी एडबाबत सुद्धा मोठा बदल झालेला आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. अध्यापन क्षेत्रात करिअर करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. आता सरकारी शाळांमध्ये शिक्षक होण्यासाठी बी एडची वेगळी पात्रता आवश्यक नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या नुकत्याच झालेल्या निर्णयानंतर आता बी एड उमेदवारांना प्राथमिक शिक्षक होण्यापासून रोखण्यात आले आहे. आता नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत नवीन बदल केले जात आहेत. नवीन शैक्षणिक धोरणाच्या आधारे प्राथमिक स्तरापासून ते उच्च शिक्षणापर्यंत अनेक बदल करण्यात आले आहेत. या संदर्भात राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजेच एन सी टी द्वारे एकात्मिक शिक्षक शिक्षण कार्यक्रम हा नवीन कार्यक्रम सुरू केला जात आहे. पुढील सत्रापासून हा अभ्यासक्रम शिक्षण पद्धतीचा एक भाग होऊ शकतो. तर I T E P course म्हणजे काय? इंटिग्रेटेड टीचर्स एज्युकेशन प्रोग्राम या कोर्सचा उद्देश शाळेच्या रचनेनुसार शिक्षकांना प्राथमिक, मध्यम आणि माध्यमिक टप्प्यांसाठी तयार करणे आहे. यामुळे केवळ पात्र उमेदवारांना शिक्षकी पेशात प्रवेश मिळेल याची खात्री होईल. हा अभ्यासक्रम घेणारा विद्यार्थी भारतीय मूल्ये, भाषा, ज्ञान, आचारसंहिता, आदिवासी परंपरा यांच्याशी जोडला जाईल आणि शिक्षण आणि अध्यापनशास्त्रातील अत्याधुनिक प्रगतींशी निपुण असेल. I T E P अभ्यासक्रम चार वर्षांचा असेल. बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थी या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतात. आत्तापर्यंतच्या नियमानुसार बारावीनंतर पदवीचे शिक्षण पूर्ण करावे लागते, मग कुठेतरी जाऊन बी एडचा कोर्स करायचा असतो. आता I T E P कोर्सच्या आगमनाने उमेदवार केवळ चार वर्षात प्राथमिक शिक्षक होण्यास पात्र ठरणार आहेत. तर प्रवेश कसा मिळणार ते सुद्धा पाहूया. नवीन शैक्षणिक धोरणाने मांडलेल्या रचनेनुसार I T P अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी दरवर्षी एक प्रवेश परीक्षा घेतली जाईल. प्रवेश परीक्षेतील रँकनुसार कॉलेजचे वाटप केले जाईल. समुपदेशनाद्वारे प्रवेश दिला जाईल. प्रवेश परीक्षेच्या आधारे विद्यार्थी B S C B Ed, B A B Ed किंवा बी कॉम बी एड सारख्या प्रोग्राममध्ये प्रवेश घेऊ शकतात. अधिक माहितीसाठी नॅशनल काउन्सिल फॉर टीचर्स एज्युकेशनच्या अधिकृत वेबसाईटवर सर्व माहिती आपल्याला उपलब्ध होणार आहे.